नमस्कार, मी हुमा सय्यद. स्वागत आहे आपलं My TV Marathi 24 तास मध्ये. अहमदनगर शहरातील रामवाडी परिसरात घाणाचं साम्राज्य व नळाला ड्रेनेजयुक्त पाणी येत असल्यामुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे.
रामवाडीत घाणाचा साम्राज्य व नळाला ड्रेनेजचे पाणी. शहराच्या जुन्या भागातील अहमदनगर येथील रामवाडी भागात अनेक घरांमध्ये गेल्या 15 ते 20 दिवसांपासून नळाला ड्रेनेजयुक्त पाणी येत असल्यामुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. अहमदनगर शहराच्या जुन्या भागातील रामवाडी येथील अनेक घरांमध्ये गेल्या 15 ते 20 दिवसांपासून नळाला ड्रेनेजयुक्त पाणी येत असल्यामुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. महानगरपालिकेकडे वारंवार तक्रार करून देखील हा प्रश्न सोडवला जात नसल्यामुळे दाद कोणाकडे मागायची असा प्रश्न नागरिकांसमोर निर्माण झाला आहे. शहरात पिण्याच्या पाण्याची समस्या तीव्र आहे, त्यामुळे नागरिक कमालीचे त्रस्त होते. महानगरपालिकेने दुरुस्तीसाठी खूप वेळ लावल्यामुळे पिण्याचे पाणी कुठून आणायचे असा प्रश्न नागरिकांसमोर निर्माण झाला आहे. आता पुन्हा 15 ते 20 दिवसांपासून दूषित पाणी पुरवठा होत असल्याची या भागातील नागरिकांची तक्रार आहे. तसेच घाणाचे साम्राज्य खूप प्रमाणे साठा झाला आहे. डासांमुळे लहान मुलांना डेंग्यू, मलेरियासारखे आजार होत आहे, ज्यामुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. तर अहमदनगर महानगरपालिका यांनी नागरिकांची समस्यांकडे लक्ष घालावे असे.
नमस्कार, My TV Marathi 24 तासमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण रामवाडी या ठिकाणी आलेलो आहोत. इथं घरामध्ये चेंबरचं पाणी घरात घुसू राहिलं. पूर्ण गल्लीमध्ये पाणी पाणी झालेलं आहे. लोकांना पाणी जात हे पाणी पिता येत नाही. पाणी गटरचं पाणी पिण्याच्या पाण्यामध्ये होऊ राहिलं.
रामवाडी परिसरमध्ये इथं आम्हाला कसलीही सुविधा नाही आहे. आम्ही 10 वेळेस गेलो, 100 टाईम गेलो नगरसेवकाकडे, पण आम्हाला हाकलून लावतात ते. आमचे कुठेही कुठलेही कामं करीत नाही. 15 वर्ष होत आले, आमच्याकडे इकडं ढुकूनही पाहत नाही कुणी. गटारीमध्ये आम्ही इतकं घाण पाण्यामध्ये पिण्याचे पाणी भरतोय. काय आमचे लेकरं बाळ पडते, झडतात, गु घाण सगळे आम्हाला मिक्स करावं लागते आणि त्यातून आम्हाला वागावं लागतंय.
आजपर्यंत या तुमच्या रामवाडीमध्ये कुणी झालं नाही का हे गल्लीचं काम करण्यासाठी?
आमच्या इकडं कोणी आलं नाही. फक्त 5 वर्षातून एकदा मत मागायला येतात काय आणि 500-500 रुपये घेतले म्हणून आमची बदनामी करतात. कुणी जर आम्हाला 500 रुपये दिले असले ना तर चपल्याने त्याचं तोंड फोडीन. मी तर स्वतः पुढे होऊन फोडीन त्याचं चपल्याने, दगडफेक करीन त्याच्यावर. कुणी जर आमच्याकडे आलं आणि तुम्ही आमच्याकडून पैसे घेतले म्हणले तर काय. आम्हाला इथं कसलीही सुविधा नाही आहे. कुणी ढुकून बघत नाही, फक्त हात जोडून मत मागायला येतात. काय आम्ही विश्वासाने त्यांना वोटिंग करतो, पण ते आमचे कुठलेही काम करत नाही आणि आमच्याकडे कधी येत नाही आणि कधी पकत नाही.
तुमच्या घरामध्ये पाणी घुसतं का पूर्ण घाण पाणी?
आमच्या घरात पाणी घुसतंय, आमच्या घरात किड्या आळ्या घुसतात. आमच्या जेवणाच्या ताटापर्यंत, भांड्यापर्यंत किड्या आळ्या आम्ही काढतो बाहेर. काय पण आम्हाला कसलीही सुविधा नाही आहे इथं.
आणि काहीच नाही, पाण्याची नाही ना कशाची नाही. आमच्या पिण्याच्या पाण्यात सुद्धा किडे येतात आणि आम्हाला पिण्याच्या पाण्यामध्ये आमचे लेकरं बाळ सगळे आजारी पडतात. त्याचं आम्हाला कसली सुविधा नाहीये, काम नाही, धंदे नाही, काय नाही. आम्हाला एक रुपयाची सुद्धा सोय नाही. आम्ही काय करायचं काय? याच्यावर आम्हाला काहीतरी सुविधा द्या आम्हाला.
बघतोय, पूर्ण नगरसेवक पदांचा पूर्ण कार्यकाळ संपलेला आहे, तरीही आमची रामवाडी झोपडपट्टी ही अजून पण विकासापासून वंचित ठेवलेली आहे. आज आम्ही आमच्या महिला पहाटे पाण्याला उठतात तेव्हा त्यांना पाणी पण त्यांना त्या नालीच्या ठिकाणी नाल्यातलं पाणी वरती आलेलं असतं, ते पाणीसुद्धा त्या हंड्यांमध्ये मिक्स झालेलं असतं आणि त्या मिक्स झालेल्या पाण्यात काही वेळा किडे पण आलेले असतात. यांच्यामुळे आमचे लेकरं बाळं, आमच्या भरपूर परिसराचे नागरिक आजारी झालेले आहेत. प्लस तुम्हाला सांगतो, आमच्या घरांनी पाणीसुद्धा गेलेलं आहे, तरी पण कोणत्याही नगरसेवकाला याची काही दखल घेतलेली नाही आहे. गेले 5 वर्ष फक्त त्यांनी आम्हाला आश्वासनावर बसवलं की आज काम करू, उद्या काम करू. शेजारच्या एरियांमध्ये काम झालेले आहे, चांगल्या चांगल्या स्टँडर्ड एरियात काम करतात, पण आमच्या झोपडपट्टीमध्ये काम करायला सगळ्यांना लाज वाटू राहिली. आज आम्ही नागरिक इतके त्रस्त आहेत ना की आज आम्हाला 2 दिवसाला आमच्या घरांमध्ये दवाखाना आहे. या घाणीमुळे इतके परेशान झालेलं ना, आत्तापर्यंत आम्हाला असं झालेलं आहे की कोण आमची दखल घेईन का नाही. तरी आम्ही आता 2 ते 3 दिवसात आहे ना आमदार आणि खासदार यांची भेट घेऊन या सर्व समस्या त्यांना सांगणार आहे. शेवटी आम्हाला त्यांचाच पर्याय आहे, कारण की एवढ्या वर्षापर्यंत आम्ही त्यांच्याकडे गेलेलो नाही आहे. कारण की ह्या लोकांनी आम्हाला आत्तापर्यंत फक्त भरोशावर बसवलं की आम्ही तुमचं काम करू करू करू, पण आत्तापर्यंत आमचं कुठल्याही प्रकारचं काम झालेलं नाही आहे. आमच्या शेजारचे वाड असो, तारकपूर असो, गोकुळवाडी असो, गोकुळवाडी म्हणतो, सर्जेपूर असो, सगळीकडे काम झालेले आहेत. रस्त्याचे कामं झालेले आहेत, नाल्यांचे कामं झालेले आहेत, लाईटचे कामं झालेले आहेत, पिण्याच्या पाण्याचे कामं झालेले आहेत, परंतु आमच्या रामवाडीमध्ये आत्तापर्यंत कोणतेच कामं झालेले नाही आहे. त्यामुळे आम्ही येणाऱ्या काळात आमदार आणि खासदार यांच्याकडून कामाची अपेक्षा ठेवतो. पाहू आता ते पण आमचे कामं करतात का नाही, यांच्यावर आमचा बेस भरोसा आहे.
वर्षापासून आमचे कामं नगरमध्ये, सगळ्यांच्या नगरमध्ये कामं चालू आहे, पण रामवाडीत चालू नाही. आता आम्ही 2 दिवसात पालिकेत मोर्चा नेणार अख्ख्या रामवाडीचा. जाणून बुजून रामवाडीचं काम कुणीच करत नाही. चारही नगरसेवक हत्ती गायब झालेले आहेत, हरवलेले आहेत रामवाडीतून. खासदारांकडे पण जाणार आहे मोर्चा घेऊन आमचा रामवाडीचा.
कदा आजारी पडलेली असते, अशी एवढी घाण सोडलेली आहे इथं. पैपाची सोय नाही, काय नाही. नेंबर तर कुठं हरवलाय, नेंबर फक्त बघाय सकट येत नाही.
तुम्ही तुमच्या वार्डामध्ये तर रामवाडीमध्ये कुणीच नाही आलं का आजपर्यंत?
कुणी आलेलं नाही. आज 2-3 वर्ष झालं असं गटारीचं पाण्यामध्ये आम्हाला यावं लागतं. 5 वर्ष झालं आम्हाला हे करून इथं बघाय सकट आम्ही 50 बाऱ्या गेलो, पण आम्हाकडे कुणी आलेलं नाही.
बघत नाही.
येत नाहीत, काय नाही. येतो येतो म्हणते तर एवढले पोरं हे करून जातेत निखे टिंगल करून. मेंबराचे माणसं येत नाहीत, जात नाहीत, काय नाही. माझ्या घरामध्ये पाणी सदा ना कदा असतं. मला जेवायला सकट ठेवत नाही मी काकी, सदा ना कदा आजारी पडलेली असते.
हा, बोला.
आमची कोणची सोय नाही सरी. गटर आहे, गटरातलं पाणी वर येत आहे, त्याच्यातून किडे येतात, सगळे घराने शिरत्यात. काय करायचा?
किती पडले?
झालं, मी पडले. अहो, माझा खुबा पण मोडलाय, मला चालता पण नाही येत.
ताट थांबली.